नमस्कार, स्वागत आहे तुमचे khamangrecipeskatta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत उपवास स्पेशल khichadi. तर साबुदाण्याची khichadi आपण आज बनवणार आहोत. तर khichadi तसं विशेष काय आहे, ती तर सोपी आहे, सगळ्यांनाच येते, पण यात विशेष असं आहे, khichadi चिवट चिकट न होता अगदी सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत होते. खाणाऱ्यांना कंटाळा येत नाही, टेस्टलाही खूप छान लागते. अगदी सोप्या पद्धतीने आपण आज साबुदाण्याची khichadi बनवणार आहोत. या टिप्सने आणि ट्रिक्सने तुम्ही जर बनवली तर तुमची khichadi टिफिनला नेत असाल किंवा घरी खात असाल तर अगदी मऊ लुसलुशीत अशीच होते. तर इथं बघा, एक वाटी साबुदाणा घेतलाय, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी धुवून घेतला होता आणि आता तीन वाट्या पाणी घालतीये. तर एका वाटी साबुदाण्याला मी तीन वाट्या पाणी घातलंय. इथं साबुदाणा छान बुडलाय. एक दहा मिनिटासाठी मी झाकून ठेवलंय. दहा मिनिटं झाले की आपल्याला हे पाणी निथळून घ्यायचंय. अशा पद्धतीने मी साबुदाण्याचं पाणी निथळून घेतलंय आणि अगदी तुम्ही बघू शकता मी दाखवल्याप्रमाणे त्यात पाणी शिल्लक ठेवलंय. आता झाकण ठेवून देते तीन तासासाठी. तर इथं तीन तास झालेत आणि तुम्ही साबुदाणा बघू शकता अगदी छान असा भिजलाय, दाणे मोकळे झालेत. एक कढई घेतली, कढईत दोन पळ्या तेल घातलंय. साबुदाणा खिचडीसाठी तेल अगदी कमी लागतं. अर्धा चमचा जिरं घातलंय, दोन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे घातलेत. आता जिरं आणि हिरवी मिरची परतून घ्यायची तेलात. इथं मी अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतलाय. दाण्याचा कूट अगदी बारीक केला नाही, तो जाड आणि बारीक असा मिक्स आहे. तर अर्ध्या वाटीतला दाण्याचा कूट घेतलेला मी त्याच्यातून अर्धा घातलाय आणि त्याबरोबर आता मी साबुदाणासुद्धा घातलाय. अर्धा कूट शिल्लक ठेवलाय. इथं दोन उकडलेले बटाटे घेतले, बटाटे मी बारीक चिरून घेणार आहे. आता khichadi आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची. तर बटाट्याचे कापसुद्धा मी यात घातले. अर्धा चमचा मिरची पावडर घातली, चवीनुसार मीठ घातले. आता हे व्यवस्थित आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे. एक दहा ते बारा मिनटं लागतात. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही प्रोसिजर करून घ्यायची आहे. दोन दोन मिनिटांनी आपल्याला ही khichadi अशा प्रकारे परतून घेणार आहोत. तर इथं छान आपण khichadi परतून घेतली. अधूनमधून मी ही परतून घेणार आहे. तर राहिलेला दाण्याचा कूटसुद्धा मी यात घातलाय.
या खिचडीवर अगदी झाकण ठेवायची गरज नाही, झटपट तयार होते. अगदी मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत अशी khichadi तयार होते. अशा पद्धतीने साबुदाणा भिजवला तर चिकट होत नाही. तर इथं बघू शकता तुम्ही, अर्धी फोड लिंबाची मी यात घातली आहे. तर वरून लिंबू पिळला की टेस्टला पण छान होतात. तर आता कंटिन्यू हलवत घे मी हे पाच ते सात मिनटं परतून घेणार आहे अशा पद्धतीने, जेणेकरून खिचडीत आपले पांढरे दाणे दिसणार नाहीत, अगदी छान परतून जाईल अशा पद्धतीने. तर अगदी झटपट अशी sabudana khichdi तयार होते. खूप काही विशेष करायची गरज नाही. साबुदाणा एकदा व्यवस्थित भिजला की आपली khichadi छानच होते. तर रेग्युलर साबुदाणाच मी इथं वापरला आहे. तुम्ही हे आमटीबरोबर, दह्याबरोबर किंवा उपवासाच्या लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. कोथिंबीर खात असाल तर वरून कोथिंबीर घाला. तर अशा पद्धतीने आपली sabudana khichdi तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.